इकडे बघ, हाय कर मंडळींना, मंडळींना हाय कर. श्री स्वामी समर्थ. उठ एकदा, उठ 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 ना, उठ. तुझा ड्रेस दाखव मंडळींना. उठ ना, उठ ना. हं? आता उठ ना. हे बघ किती सुंदर पॅन्टू घालून आहे आपण. पॅन्टू दाखव. उठ उठ उठ. हाय मंडळी, कसे आहात सर्व? तू काय करतेस ग? हं? कुठे? तिथे बू झालं? तू कशाला? मी सगळ्यात चांगलं बॉडी लोशन लावून दिली तुला, कशाला पावडर लावत आहे पुन्हा? ओ मॅडम, प्लीज असं नका करू ना तुम्ही. बॉडी लोशन लावून दिलं दिलं बाळा आत्ताच. तू पावडर संपू नको, ओके? ठीक आहे, आता पावडर नाही संपवायचं. अहो, हिच्याकडे लक्ष द्या, मी अंघोळीला चालली. बघा, पूर्ण पावडर संपवून टाकते ही. पावडर नाही संपवायचं मम्मा, ठीक आहे? ठेवून दे आता.
तर मंडळी, हा जो क्लिप आहे ना तो सायंकाळचा आहे. अंघोळ वगैरे झाल्यानंतर जास्त काही शूट केलं नाही, कारण की थोडंफार आराम केलं. आराम म्हणजे का, अद्दूसोबत खेळत वगैरे होतो. आज अद्दूसुद्धा बिलकुल झोपली नाही, तर तिच्यासोबतच थोडं टाईम स्पेंड केला. आणि सायंकाळ झाली होती तर थोडी भूक पण लागली होती, म्हणून इकडे गरमागरम पोहा केला होता. आणि इकडे थोडीफार भांडी होती ती पण घासून घेतली. पोहा खातपर्यंत इकडे छान चहा पण ठेवला होता. आज दुधाचा चहा प्यायची क्रेविंग झाली होती, तर दुधात चहा ठेवला होता. पोहा वगैरे खाल्ला आणि आज थोडंसं बाहेरसुद्धा जायचं होतं. बाहेर म्हणजे थोडं ग्रॉसरी सामान घ्यायचं होतं. पोहा आणि चहा पिल्यानंतर छान तयारी केली, मग आम्ही बाहेर गेलो.
चल हो पटकन, हो पप्पाला दे. तर मंडळी, आमची तयारी झाली. आम्ही चाललो सामान घ्यायला, डीमार्टमध्ये चाललो, म्हणजे ग्रॉसरी सामान घ्यायला. आणि हे बघा, अद्दूची फुल तयारी झाली. खूप थंडी पडली आहे. मी तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवते. मला स्वेटर घालायचं, मी आता स्वेटर लावलं, स्वेटर, आतून टी शर्ट, पॅन्टवर पॅन्ट, डबल पॅन्ट घातला आहे, प्लस सॉक्स घातले आहे. आणि तिची ही कॅपसुद्धा घालणार आहे ह्या कॅपवरून आणि तिची स्वेटरचं कॅप राहणार आहे, कारण की लहान मुलांची थंडीमध्ये खूप काळजी घ्यायला लागते, खूप केअर करायला लागते त्यांचं, नाहीतर खूप सर्दी होते त्यांना. यवतमाळमध्ये 2च दिवसात इतकी भयानक थंडी पडली ना, अहोंना, मला आणि अद्दूलाही प्लस झाली आहे सर्दी. तर सर्दीमुळे कालपासून खूप डोकं दुखत आहे. अहोंनी सकाळी गोळी घेतली सर्दीची, मी आत्ता घेते. <laughs> मला लक्षात नव्हतं सकाळी गोळी घ्यायला, अहोंनी काढून दिली पण मला लक्षातच नव्हतं. तर आम्ही आधी घालते स्वेटर, आम्ही आधी जाऊन येतो, मग तुम्हाला भेटतो. नाही, ते मांडीमध्ये नाही का, मांडीमध्ये थोडं वाटते असं फुगू फुगू वाटते.
स्वेटर आहे ना ते.
इथे पहा, असं मार्केटमध्ये नाही वाटत आहे जास्त थंडी, हो ना? तुम्हाला जाणवत आहे का जास्त थंडी?
बाहेर वाटत.
हो, आता इथे मार्केटमध्ये नाही वाटत आहे, कारण की लाईट, दुकान वगैरे सगळं आहे ना, बाहेर तर वाटतेच. आपण गेल्या वेळेस शेगावला गेलो होतो ना, कोणत्या जानेवारी महिन्यात गेलो होतो का? नाही नाही, फरवरी मार्चमध्ये गेलो होतो. छान होतं ना, वातावरणही छान होतं, म्हणजे मस्त सफर झाला होता आपला. काय ग, धुके दिसत आहे बरं, मोबाईल मध्ये सुद्धा धुके दिसत आहे बघा ना, हे बघा धुके पूर्ण. काय काय टाकतेस ग तू? ओ मॅडम, काय काजू कतली आहे का हे? ए त्यांनी पिट्टी करतात तेवढे नाही टाकायचं, ठेव इथे. प्राइस काय आहे? एवढे सारं घेऊनही काय करायचं, नको. हा चल, झालं, चल झालं, तेवढंच तेवढंच ठीक आहे, तेवढंच ठीक आहे, चल. हा बस बस बस, झालं झालं. मुख काय काय टाकली, 1 2 3 4, हे बघा. Cook cook, bye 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 bye. तर मंडळी आम्ही डीमार्टमध्ये जाऊन आलोत. खूप वेळ झाला, मग अशीच आलोत, अर्धा तास झाला आम्ही जाऊन आलोत. बाहेर एवढी कडाक्याची थंडी पडली आहे यवतमाळमध्ये आहे ना, 2 दिवसामध्येच एवढी भयानक थंडी वाटत आहे ना. आधी वाटतच नव्हती थंडी, म्हणजे असं थंडी पडताना थोडी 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 जास्त जास्त वाटते, पण हे 2 दिवस झाले एकदमच एवढी जास्त थंडी वाटत आहे ना, असं वाटतंय की एकदम मध्यंतरी किती जास्त थंडी वाटते ना, तसं थंडी वाटत आहे 2 दिवसातच. तर या थंडीमध्ये आहे ना लहान मुलांची जास्त काळजी घ्या.
कारण की त्यांना पटकन इफेक्ट होतं. अदूला बघा 2 दिवसातच होना पण झाली सर्दी, मला पण झाली आणि अद्दूला पण झाली सर्दी. पण या थंडीत लहान बाळांची काळजी त्यांची जास्त घेणं गरजेचं आहे. कारण की थंडीमध्ये माहीतच आहे डोकं, सर्दी, खोकला वगैरे चालू असते आणि लहान बाळांना थंडीमध्ये सुद्धा पाणी थोडंसं कोमट करून देत जा. आणि दिवसा आहे ना असे लॉंग लॉंग स्लीववाले जे टी शर्ट असतात ना ते घालून द्या. आणि आपलं फ्लोअर आहे ना म्हणजे फरशी वगैरे ती थंडी राहते. लहान बाळ तर चप्पल नाही घालून वावरत घरामध्ये, पण त्यांना तुम्ही सॉक्स लावून देण्याचा प्रयत्न करा. दूध तर चप्पल नाही ठेवत, पण मी तिला सॉक्स वगैरे घालून देते. ती आत्ताच काढली सॉक्स. तिचं एक पॉझिटिव्ह पॉईंट आहे, तिला जशी तयारी करून दिली तयारी ठेवते. तिला सॉक्स घालून दिलं ना ती ठेवते, फक्त जेव्हा तिला जास्त गरम करते ना तेव्हा काढायला सांगते ती. तर तिला आत्ता काढून दिले थोड्या वेळासाठी, कारण की चिडचिड करते काढून नाही दिलं तर. मग पुन्हा तिला झोपताना किंवा नंतर घालून देते, कारण की जी फरशी आहे ना इतकी थंडी आहे ना, खूप थंडी आहे. आपल्या मोठ्यांनाच खूप थंड वाटते, त्यांना काही समजत नाही थंड गरम, तर आपल्यालाच त्यांची जास्त काळजी घ्यायला लागते. तर ज्यांच्या घरी छोटं बाळ आहे किंवा टीनेजर आहेत, कोणी म्हणजे आहेत ना, त्यांना तुम्ही घरात चप्पल सॉक्स घालायला सांगा. चप्पल घालत नसतील तर, अद्दू एवढे असतील चप्पल घालत नसतील तर प्लीज त्यांना सॉक्स घालून द्या. किमान 1-2 तास तरी ठेवतील, पुन्हा अर्धा तास काढून द्या, पुन्हा घाला, असं करा. मी अद्दूला तसंच करते, दिवसभर काढणं घालणं तिचं चालू असते, पण मी काढल्यानंतर घालणार नाही असं कधीच करत नाही. थंडीमध्ये तिला काढून देते. जेव्हा लहान होती तेव्हा तर दिवसभर घालून ठेवत होते, कारण की तिला काढता वगैरे येत नव्हतं. आता मोठी झाली तर तिला समजते, ती काढून मागते, थोडं गरम गरम वाटलं तर काढून मागते. पण मी आता तिला थोड्या वेळाने पुन्हा सॉक्स घालून देणार आहे आणि ती ठेवते सुद्धा, अर्धा तास 1 तास ठेवते, काढते, मग पुन्हा घालते, असं तिचं चालू असतं. तर या गोष्टी लक्षात ठेवा थंडीमध्ये. आणि बॉडी लोशन वगैरे राहते, कारण की यांची स्किन खूप नाजूक राहते, तर पटकन थंडीचा असर पडते, म्हणजे स्किन फाटल्यासारखी होते, तर बॉडी लोशन वगैरे तुम्ही ज्या कंपनीचं बॉडी लोशन यूज करता ते बॉडी लोशन वगैरे चांगलं त्यांना व्यवस्थित लावून देत जा सगळ्या अख्ख्या बॉडीला, चेहऱ्याला वगैरे. अदूला चेहऱ्याला मी बॉडी लोशन नाही घालत, कशाला फेकत आहे. अदूला मी चेहऱ्याला बॉडी लोशन नाही लावत, फक्त इथंपर्यंत बॉडी लोशन लावते, पण चेहऱ्याला जी आपली छोटीशी वॅसलीन राहते ना मी तेच लावते. गेल्या वर्षी लहान होती ना ती, तरी मी भीत जाऊन लावली होती, म्हणजे काही इन्फेक्शन वगैरे झालं नाही पाहिजे म्हणून, पण तिला काहीच इन्फेक्शन नाही झालं. उलट तिची स्किन जी रफ झाली होती ना ती सॉफ्ट झाली होती. त्या आपली जी वॅसलीनची डिबी राहते ना व्हाईट कलरची, तुम्हाला माहीतच आहे, तीच लावून दिली होती. तर तिला काहीच म्हणजे तिला म्हणजे हे झालं नाही, ॲलर्जी वगैरे काहीच झाली नाही. तर मी आतासुद्धा तेच घेऊन आली, तिला चेहऱ्याला तेच यूज करते आणि मी पण तेच घालते लावते, कारण की ती मला बेस्ट वाटते बाकींपेक्षा.
तर तुम्हाला तुमच्या मुलांना जे सूट होतं ना ते तुम्ही लावू शकता, कारण की त्यांची स्किन खूप नाजूक राहते ना, पटकन असं रफ होते. तर तिला बॉडी लोशन तर मी हिमालयाचाच यूज करते, पण मी आत्ता विचार करत आहे की दुसरं कोणतं तरी बघू, कोणतं तरी म्हणजे दुसऱ्या कंपनीचं बघते, आणलं तर तुम्हाला नक्कीच दाखवते. तर लहान मुलांची अशी काळजी घ्या, मी कशी घेते ते तुम्हाला सांगितली. आणि अद्दूला स्वेटर घालून होती ती, पण आत्ताच काढून दिली जस्ट, कारण की तिचा स्वेटर एवढा हे जाडा आहे ना, तिला खूप गरमी होते. तिला स्वेटर काढून दिली ना, खूप गरम झाली होती ती. आणि तिला बघा डबल पॅन्ट घालून आहे ती, आणि पॅम्परसुद्धा घालून आहे, आणि लॉंग हातवाली टी शर्ट घालून आहे. आणि हो, आम्ही डीमार्टमध्ये गेलो तर डीमार्टमध्ये बाकी काय नाही, किराणा सामान घेतला थोडाफार. आणि तुम्हाला एक बॅग घेतली, माझ्या म्हणजे प्रवासासाठी उत्तम बॅग आहे ती. माझ्याकडे एक बॅग आहे पण त्याला आहे ना एकच चेन आहे, तर त्या बॅगपेक्षा ही बॅग मला खूप आवडली ही बॅग. तर ही बॅग घेतली. आणि ही बॅग आहे ना 2 in 1 आहे, म्हणजे आपली कॉलेज बॅग असते ना, हे बघा मागे लटकवायला खसे पण आहेत, हे बघा असे मागे लटकवायला खसे आहेत. आणि इथे असं पकडतो म्हटलं इथे छोटासा एक खसा आहे. आणि आपली जी हँडबॅग असते ना, आपण असं लटकवतो, हे बघा इथे लटकवता पण येते, हे बघा असं लटकवता सुद्धा येते. तर ही एक बॅग घेतली आहे आणि खूप सुंदर आहे. आपल्या म्हणजे प्रवासामध्ये आपल्या मुलांचे सगळं सामान जाते इथं, खाऊ, रुमाल, सॉक्स, एखादी कपडा जर कपडे तुम्हाला एखादी जोड टाकायचं असेल तर कपडे, पाण्याची बॉटल, वाईप, म्हणजे सगळं अख्खा सामान बसतो. म्हणून मी ही बॅग घेतली. प्रवासामध्ये खूप चांगली आहे ही बॅग. आणि थंडीमध्ये तर जास्त सामान राहतात आपल्या मुलांचे वगैरे, तर खूप सुंदर आहे ही बॅग. ही बघा, मी तुम्हाला स्टार्टिंगपासून दाखवते, बॅक कॅमेराने दाखवते. तर ही बघा, ही ती बॅग आहे आणि किंमत पण लिहिली आहे इथं, किंमत 500 रुपये आहे, 499 म्हणजेच 500 रुपये. तर हे बघा, आणि याचा कलर पण खूप सुंदर आहे, मला आवडलं हे कलर. आणि हे बघा, स्टार्टिंगला इथे एक चेन आहे आणि इथे एक बटन आहे. हे बघा, ही बटन उघडली की हे बघा इथे एक चेन आहे. हे बघा, हा एक खस्सा आहे, म्हणजे हा एक पॉकेट आहे. आणि हा उघडल्यानंतर ही पहिली चेन, ही दुसरी चेन आणि हे जी आहे ना ही तिसरी चेन आहे. एका हाताने मला उघडता येत नाही म्हणून तुम्हाला उघडून काही दाखवू शकत नाही मी. एक मिनटं मी प्रयत्न करते.
तर बघा, ही आहे तिसरी चेन आणि मोठी आहे, खूप मोठी आहे. तर ही बघा, ही एक आहे चेन आणि ही एक आहे. आणि आतमध्ये आहे ना, हे बघा, आतमध्ये तुम्हाला किती दिसत आहे माहीत नाही, एक मिनटं थांब ना बाळा, फ्लॅश ऑन नव्हतं. हे बघा, ही एक चेन आहे आतमध्ये, म्हणजे आपला पर्सनल सामान देखील इथे राहू शकतो. आणि खूप बेस्ट वाटली ही मला बॅग, बघितल्या क्षणीच आवडली. तसं तर ही या बॅगमध्ये आहे ना 2-3 कलर होते, पण मला ही बॅग आवडली आणि हा कलर आहे ना एकच उरला होता. मला वाटते खूप सारे होते बॅग, पण सगळ्यांना हीच बॅग आवडली असणार, कारण की या टाईपमध्ये वेगळ्या कलरमध्ये सुद्धा असेच टाईपचे बॅग होते, पण ही एकच शिल्लक राहिली होती, कारण की हिचा कलर वगैरे खूप सुंदर आहे म्हणून. तर ही एक बॅग घेतली, 500 रुपयाची झाली. खूप सुंदर आहे प्रवासामध्ये वगैरे. स्पेशली मी अद्दूसाठी घेतली आहे. कुठेही एक दिवसाचं टूर किंवा आपण प्रवासात चालवतो तर अख्खा खाण्यापिण्याचं सामान, पाण्याची बॉटल, लहान मुलांचं सामान किती राहतं तुम्हाला माहीतच आहे, ते सगळा सामान इथे बसतो, म्हणून ही बॅग घेतली. तर ही बॅग कशी वाटली मला कॉमेंटमध्ये एकदा नक्की सांगा. मला तर खूप आवडली. बरं झालं ही एकच माझ्या नशिबात होती बहुतेक ही बॅग, तर बरं झालं. आणि मला अशा टाईपची बॅग एक घ्यायचीच होती. अद्दूच्या पप्पाला मी खूपदा म्हणत होती की मला एक अशी बॅग घ्यायची आहे, पण मला हे 2 in 1 मिळाली तर ते बेस्टच झालं. मागे लटकवायला आहे आणि आपली हँड पर्स आपण लटकवतो तशी आहे, तर छान आहे ही बॅग, मला खूप आवडली. चला तर मंडळी, आजच्यासाठी एवढंच. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर चला आजच्यासाठी एवढंच. आणि हो, स्वामी तुम्हाला सुख, शांती, समाधानी आणि निरोगी आयुष्य द्यावं ही स्वामीचरणी प्रार्थना करते. Bye bye. Shri Swami Samarth.